आया यो आदिवासी कोण गं?
के ग, काय झाला ना जसी के विचारस.
काय ग, अजून भांडीत कसं? जेवण जेवण रांधलास का नाही?
शेतावर आलो ना, पहिले जेवण आणलं आहे के आज लोक भूक लागली का काय?
हो, भूक तर लागेलच तशी आहे ती, जेवायच लागेल. आज तर बारकाच लाकूड तरी नुंगवला. यो टाइम तर झाला आहे आता. पोरी हो येईल चालत छे ना, पोरी चालत छे आला का डायरेक्ट चुलीची ना टोपाच अवसरत आहे.
हो, आता येतोच हवा ते बायू. बायू आला का मग दोघा हारीच जेवा. चल, घरातच बस मग. बायू आली का मग हारीच जेवा.
आग, आग, कंबर तर दुखत असं आहे ते.
जलवा है हमारा यहाँ.
आज तर शिला पाणी हवा तान तान फार लागले हे. ते पोरी तर आला असा चालत छे. जा आता तसेच जेवण वाढ.
होय आया, काय ग करस?
काय गे जीवन जीवस ना?
मी जेवण मंगा जेवण तुला त्या बात विचारू.
काय ग बाई ना, काय झाला? काय आज विचारस? हं, सांगा तर काय झाला?
आया यो आदिवासी कोण ग?
के ग काय झाला ना जसी के विचारस?
क्या नाही ना उंदे मास्तर आहे निबंध लिहून आणाय सांगेल आहे.
केवसी के निबंध लिहून नाही सांगेल आहे?
आदिवासीवर लिहा सांगेल आहे, पण यो आदिवासी आहे तरी कोण?
काय गे ना तुला आदिवासी नाही माहित?
नाही माहित तर विचारा.
अगं तेला की असंच तिला माहित नाही तरी तर तुला विचारती.
हा, तूच सांग ना तर.
खरा तर आपलाच चुकला, आपल्याच पोरांना सांगायला पाहिजे का आदिवासी कोण आहे, आपली संस्कृती काय आहे, आदिवासी कसं लढलं, कसं टिकलं, आपले परंपरा काय हा, ते आपले पोरांना सांगून तरी ना त्यांना माहित पडल.
हो धने, ये सांगलाच पाहिजे, नाही ते एखादीच पोरा सगळा विसरूनच जातील.
आया ना बाबा, तुम्ही तर दोघांची बाता करा. उद्याचा अभ्यास आजच करून ठेवायला लागेल, नाही तर मास्तर मला कुटल. आया सांग ना ग, यो आदिवासी व निबंध कसा लिहू?
हो ते बासले विचार ना, तो होता पाचवी शिकेल.
बाबा सांग ना, त्या आदिवासी व निबंध कसा लिहू?
अगं बायू, आदिवासी म्हणजे आपलेच. मी आदिवासी, तू आदिवासी, आस आदिवासी, ही गावातली अख्खी माणसं आदिवासी. पण काही
पण काही काय ते सांग ना मला पण बाबा.
ते जाऊन देस पोरी, मी सांगते ऐक ना, मग ते लिही ना, मग ते मास्तरांना जाऊन सांगजोस.
हा सांगन ना, तू सांगत खरा.
आदिवासी म्हणजे ये मातेचं, ये धरतेचं राहणार पहिलं रहिवासी. त्यांची भाषा, त्यांचं कपडं, त्यांचं सण हे सगळं निसर्गाशी जोडेल. हा, ते शेती करत, शिकार करत, डोंगरातली कंदमुला खात, पण निसर्गाचं नुकसान काही पण करत नाही.
बाबा आदिवासी काय काय करत होती ते हो सांग ना.
हम्म? आपल्या आदिवासी माणसाचा साधा ना सोपा राहणीमान. आपले आदिवासी माणसा एकातूच राहत, एकमेकाला आधार देत, सगळं सण एकातूच साजरी करत. सणाला तारपा नाचत, गौरी नाचत, ढोल नाचत, टिपऱ्या नाचत ना, त्यातच कांबड्या नाचत ना, हे सगळं नाच आपल्या आदिवासी माणसांचं जीवच हा ग बायू.
न पोरी, सण राहिलं काय पहिले घरचे देवांची पूजा करत ना, शेतात नवा पिकाला का पहिले देवांना दाखवत ना मंगा आपले खाव.
हा तयु तर बाबा शेतावर नारेल घेऊन जात हवा.
हा तयूच आदिवासी निसर्गाला पण देव मान, त्याची पूजा कर.
दगड, झाडा, वारा, पाणी, डोंगर, दऱ्या, सूर्य, चंद्र यांना सगळ्यांना आदिवासी देव म्हण.
आया, तुला हसा सगळा माहित?
अगं बायू, तर मी पण सी आदिवासीच.
आया, तुला एक बात विचारू?
हा, विचार ना.
आपले का आदिवासी होती ती गेली कोठ?
बायू, आदिवासी कुठं जातील नाही हा, इकडंच हा, पण त्याही त्यांचा जग बदलला आहे.
आता नाही कांबड्या नाचत ना गौरी पण आहे नाचत.
पहिले माणसा डोंगरात राहत, निसर्गाशी बोलत, निसर्गाची पूजा करत. पण आता सरकारने, कंपन्याही आखी जमीन घेतली जमीन घेतली त्यांना त्यांचीच घराशी बाहेर काढून टाकला.
तरी पण बायू, आपली आदिवासी संस्कृती अजून जिती ठेवला आहे. त्यांचे गाण्याची, त्यांचे नाचण्याची, त्यांचे बोली भाषेची आपले आदिवासी माणसांचा आत्मा अजून जिता आहे.
बाबा, तू सांगस काय सगळे आदिवासी, पण ती नाचाय पण नाही येत ना नांगाय पण नाही येत.
होतो यो पोरी, जेवायच्या टाकून बाता कराय मिठल आहे.
अगं तू गप ना, आतांचे पोरांना सगळं माहीत पाहिजे. आपले त्यांना सांगून नाही तर त्यांना कसं काय माहीत पडेल?
बाबा, तू सांगता मग आपले जेवू.
आपले आदिवासी माणसा जुने कालापासून निसर्गावर, आपले परंपरेवर विश्वास ठेवत आली, जल जंगलाची राखण करत आली. आदिवासी माणसा पहिले निसर्गाची लेकरा होती, पण आता सगळा बदलला.
बाबा, काय झाला?
अगं पाणी आणत. आता शहरा वाढली, पैसा हा वाढला, बाहेरची माणसं आपल्याकडे ना आता आपल्या आदिवासी माणसांना फसवायला लागली. ती सांगायला लागली का आमच्यात या, आमच्या देवाला माना तर तुम्हाला पैसा मिळेल, शिक्षण मिळेल, सुख मिळेल, तर तुम्हाला सुख शांती मिळेल, सगळ्या आजारापासून बरी व्हाल, तुम्हावर कोणाची वाईट नजर नाही पडायची, सं वाईट संकटापासून दूर व्हाल अशी सांगत. आपले गावातली काही भोलीभाली माणसा त्यांच्यावर विश्वास ठेवला, कशाचा विचार नाही केला, गरिबी, भूक, अंधश्रद्धेवर विश्वास ठेवला ना त्यांच्या जाल्यात अडकून गेली.
बायू, त्यांना असा वाटला काही नवा धर्म घेतला का आपला जीवन बदलल. आपले नवे देवानी आपले डोक्यावर हात ठेवला, मंत्र मारला काय बरा करल असा त्यांना वाटला.
पण बायू, ते यांना समजला नाही का आपली खरी ओळख, आपली संस्कृती, आपला देव, आपली रीती परंपरा हे सगळा भासत चालणार आहे.
हम्म आया बाबा, आता मला समजला. मी आदिवासी जन्माला आलो याचा मला अभिमान आहे.
जय आदिवासी, जय जोहार.
जय आदिवासी, जय जोहार.